नमस्कार. आज PMSHRI 2024 अंतर्गत उपक्रम सादर करीत आहोत. उपक्रमाचं नाव आहे शोध आणि स्थानिक परिसराभ्यास. या अंतर्गत आमच्या जिल्हा परिषद शाळेतर्फे आपल्या शाळेतून विविध भारतीय संस्कृतीचं दर्शन करण्यासाठी इथे भारताच्या विविध राज्यातून आलेल्या व्यक्तींचं या ठिकाणी व्यक्तिविशेष सादर करत आहेत आमच्या शाळेचे विद्यार्थी. धन्यवाद. या सादरीकरणासाठी प्रथमतः जे विद्यार्थी सादर करणार त्यांच्यासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
आम्ही वारकरी आहोत. आम्ही चाललो पंढरीला.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
वडक्कमा.
विठ्ठल.
अय्यो राम वळकम. इंग्लिश. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय शिवाजी, जय भवानी, शिवाजी. आम्हा गुजरातीचे केम છો?
मजामा.
आज आम्ही কথা বলবো আমার সোনার বাংলা। भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! हम सब एक है, हम सब.